प्राचीन काळी जेव्हा सृष्टीत अदृश्य नियमांचा पालनकर्ता कोणीतरी असावा ही भावना प्रत्येक हृदयात बहरत होती, तेव्हा ब्रह्मदेवाने स्वतःच्या मनातून 7 ऋषींची निर्मिती केली. या सप्तर्षींनी केवळ मानवजातीसाठी मार्गदर्शन केले नाही, तर ब्रह्मांडाच्या सृष्टी, संतुलन आणि धर्माचे संरक्षण यामध्येही महत्त्वपूर्ण भूमिका बजावली. ब्रह्मदेवाने आपल्या तपोबलाने सप्तर्षींना निर्माण केले आणि त्यांना एका दिव्य कार्यासाठी नेमले. तुम्ही ज्ञानाचे रक्षण कराल, धर्म प्रस्थापित कराल आणि मानवजातीला त्यांच्या आध्यात्मिक प्रवासात मार्गदर्शन कराल, असे ब्रह्मदेवाने सांगितले. सप्तर्षींनी नतमस्तक होऊन ब्रह्मदेवाच्या आज्ञेचा स्वीकार केला. अत्री ऋषी, ज्ञानाचा स्रोत. सप्तर्षींच्या मध्ये अत्री ऋषी हे अपार ज्ञानाचे भांडार होते. त्यांची पत्नी अनुसया ही त्याग व शुद्धतेचे प्रतीक होती. अत्रींनी आपल्या तपश्चर्येतून अनेक वैदिक मंत्र तयार केले. त्यांच्या कुटुंबातून अनेक महात्मे जन्मले. अनुसयाच्या साधनेमुळे त्रिमूर्ती तिच्या घरात यायला प्रवृत्त झाले. ही कथा आजही भक्तांच्या मनाला मोहवून टाकते. भारद्वाज ऋषी, विज्ञान आणि रणकौशल्याचा तारा. भारद्वाज ऋषी हे ज्ञानशास्त्राचे महान ज्ञानी होते. त्यांनी वैद्यकशास्त्र, लष्करी रणनीती आणि अध्यात्मामध्ये अमूल्य योगदान दिले. त्यांच्या पुत्र द्रोणाचार्याने महाभारतात महान योद्ध्यांना शिक्षण दिले. भारद्वाजांचे आश्रम हे केवळ शिक्षणाचे नव्हे तर शौर्याचेही केंद्र होते. गौतम ऋषी, धर्मशास्त्राचे अध्वर्यू. गौतम ऋषी धर्म आणि नैतिकतेच्या गहन तत्वांवर आधारित जीवन जगत. त्यांच्या पत्नी अहल्या हिच्या जीवनकथेने पौराणिक कथा आणि श्रद्धेला अजरामर केले आहे. गौतम ऋषींचे लेखन आजही हिंदू धर्मशास्त्रांचा एक महत्त्वाचा भाग मानले जाते. जमदग्नी ऋषी, त्यागाचा आदर्श. जमदग्नी ऋषींच्या जीवनकथेने तपश्चर्या, क्षमा आणि त्यागाचे उच्च आदर्श सादर केले. त्यांच्या पुत्र परशुरामाने अन्यायाविरुद्ध लढा देत धर्माचे रक्षण केले. जमदग्नींच्या आयुष्याचे शिक्षण असे सांगते की धर्म रक्षणासाठी आत्मत्याग आवश्यक आहे. कश्यप ऋषी, सृष्टीचे जनक. कश्यप ऋषी हे सृष्टीतील सर्व प्राण्यांचे जनक मानले जातात.
देव, दानव, मानव, पशुपक्षी यांचे वंश कश्यपांच्या नावाने ओळखले जातात. त्यांची कथा सृष्टीच्या निर्माणाचा आणि संतुलनाचा मंत्र देते. वसिष्ठ ऋषी, शांतीचा दीपस्तंभ. वसिष्ठ ऋषी हे संयम, सहनशीलता आणि आध्यात्मिक सामर्थ्याचे प्रतीक होते. त्यांनी अनेक राजवंशांना योग्य मार्गदर्शन दिले. राजा दशरथाच्या दरबारातील त्यांचे सल्ले आजही लोककथांमध्ये प्रेरणा देतात. विश्वामित्र ऋषी, संघर्षातून प्रबोधन. विश्वामित्र हे मूळतः एक राजा होते, परंतु कठोर तपश्चर्येमुळे त्यांनी ऋषीपद मिळवले. त्यांनी तयार केलेला गायत्री मंत्र हिंदू धर्मातील सर्वांत पवित्र मंत्रांपैकी एक मानला जातो. त्यांच्या जीवनकथेने संघर्षातून प्रबोधनाचा मार्ग दाखवला आहे. सप्तर्षी हे उर्सा मेजर, सप्तर्षी मंडल या तारकासमूहाशी जोडले गेले आहेत. त्यांच्या दिव्य अस्तित्वाचा प्रत्यय देत ते ब्रह्मांडाच्या चैतन्याचा भाग मानले जातात. प्रत्येक मन्वंतरात सप्तर्षींची नवीन टीम धर्माचे संरक्षण करण्यासाठी जन्मते, यावर विश्वास ठेवला जातो. आजच्या काळातही सप्तर्षींच्या कथा आणि शिकवणींनी लोकांना प्रेरित केले आहे. योग, ध्यान आणि आत्मचिंतनाच्या प्रक्रियेत सप्तर्षींची प्रतीके उच्च चेतना प्राप्त करण्यासाठी उपयोगात आणली जातात.